नमस्कार. 8:30च्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधानांचा व्हिएतनाम दौरा सुरू, आज होणार महत्त्वपूर्ण द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा. उद्यापासून सुरू होणाऱ्या सर्वपक्षीय काश्मीर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आज सर्वपक्षीय शिष्टमंडळाची सरकारसोबत बैठक. धानाची खरेदी वेळेत होऊन शेतकऱ्यांना मोबदला वेळच्या वेळी मिळण्यासाठी ई-टेंडरिंगद्वारे धान खरेदी करावी, असे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. ऑलिम्पिकमध्ये राज्यातल्या खेळाडूंचा सहभाग वाढवण्यासाठी सरकार प्रयत्नशील, क्रीडामंत्री विनोद तावडे. आणि काश्मीरमध्ये युवकांमधल्या क्रीडा गुणवत्तेला चालना देण्यासाठी केंद्र सरकारकडून 200 कोटी रुपयांच्या पॅकेजची घोषणा. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. व्हिएतनाम दौऱ्यावर गेलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सकाळी हनोई इथल्या राष्ट्रपुरुष आणि हुतात्म्यांच्या स्मारकाला भेट देऊन आदरांजली अर्पण केली. त्याआधी काल रात्री हनोई इथं पंतप्रधानांचं आगमन झालं. विमानतळावर व्हिएतनाम सरकारचे सरकारी अधिकारी आणि व्हिएतनाममधल्या भारतीय राजदूत पी हरीश यांनी त्यांचं स्वागत केलं. आज पंतप्रधानांच्या सन्मानार्थ व्हिएतनामच्या पंतप्रधानांनी भोजन समारंभ आयोजित केला आहे. त्यानंतर व्हिएतनामसोबत संरक्षण, सौर ऊर्जा आणि इतर महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर परस्पर सहकार्याबाबत द्विपक्षीय चर्चा होणार आहे. त्यानंतर संयुक्त निवेदन प्रसिद्ध करण्यात येईल. पंतप्रधान व्हिएतनामच्या अध्यक्षांचीही भेट घेणार असून इतर महत्त्वपूर्ण व्हिएतनामी नेत्यांबरोबर चर्चा करतील. पंतप्रधान G20 शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी उद्या चीनमध्ये हँगझू इथं दाखल होतील. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय शिष्टमंडळ उद्यापासून 2 दिवसांच्या जम्मू काश्मीर दौऱ्यावर जाणार आहे. दौऱ्यापूर्वी आज या शिष्टमंडळाची केंद्रासोबत बैठक होणार आहे. बैठकीत सर्व सदस्यांना जम्मू काश्मीरच्या सद्यस्थितीची माहिती देण्यात येईल. हे शिष्टमंडळ जम्मू काश्मीरमधील सर्व स्तरातील नागरिकांशी चर्चा करणार आहे.
केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली, गुलाम नबी आझाद, डॉक्टर जितेंद्र सिंग, रामविलास पासवान, मल्लिकार्जुन खरगे, शरद यादव, सीताराम येचुरी, डी राजा, तारिक अनवर, स्वागत रॉय यांचा या शिष्टमंडळात समावेश आहे. या शिष्टमंडळात विविध राजकीय पक्षांचे 28 सदस्य आहेत. राजनाथ सिंह यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या या बैठकीत दौऱ्याच्या रणनीतीबाबत शिष्टमंडळाला माहिती देण्यात येणार आहे. राज्याचं नवीन गृहनिर्माण धोरण काल मुंबईत झालेल्या कार्यक्रमात जाहीर झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, गृहनिर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर, शिवसेनेचे अध्यक्ष उद्धव ठाकरे याप्रसंगी उपस्थित होते. हे धोरण बिल्डरांसाठी नसून सामान्य नागरिकांसाठी आहे. याद्वारे मुंबईचा कालबद्ध विकास करू असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. गेली 8 ते 10 वर्ष मुंबईचा पुनर्विकास ठप्प झाला होता. लाल फितीच्या कारभाराचा विकासात अडसर निर्माण झाला होता, पण आता सामान्य माणसाला हक्काचं घर परवडणाऱ्या दरात मिळू शकेल असा दिलासा त्यांनी दिला. शहरासह उपनगरातही समूह पुनर्विकासाला मान्यता देण्यात आली आहे. संक्रमण शिबिरांचाही पुनर्विकास केला जाईल. घुसखोरांना बाहेर काढून अधिकृत रहिवाशांना नियमित घरं दिली जातील असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. विमानतळाचा विकास करताना परिसरातल्या 50,000 नागरिकांचं पुनर्वसन इन C2 या पद्धतीनं करण्यासाठी केंद्र सरकारची लेखी परवानगी मिळाल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. बिल्डरांनी स्वतःची नियमावली तयार करू नये असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी ठणकावलं. धारावीबाबतचं धोरण लवकरच जाहीर केलं जाईल असं आश्वासनही त्यांनी दिलं. मुंबईकरांना स्वतःचं हक्काचं घर मिळावं म्हणून शिवसेनेनं वेळोवेळी आंदोलनं केली, पण आघाडी सरकारच्या काळात हे प्रश्न सुटले नाहीत असं उद्धव ठाकरे म्हणाले. विकास झाल्यानंतर मुंबईच्या मूळ जागांची नावं बदलली जाऊ नयेत, तसंच महानगरपालिकेला सोबत घेऊनच विकास व्हावा अशा अपेक्षा त्यांनी व्यक्त केल्या. शेतकऱ्यांच्या धानाची खरेदी वेळेत होऊन त्यांना त्याची रक्कम वेळच्या वेळी मिळावी यासाठी ई टेंडरिंगद्वारे स्पर्धात्मक पद्धतीनं धान खरेदी करावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. धान खरेदीबाबत काल मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली, त्यावेळी त्यांनी हे निर्देश दिले. यावेळी खासदार नाना पटोले यांच्यासह संबंधित विभागांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. वेळेत धान न उचलणं, रक्कम वेळेत न मिळणं अशा शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत. या पद्धतीद्वारे या तक्रारी दूर होतील असा दावा मुख्यमंत्र्यांनी केला. या प्रक्रियेत खासगी कंपन्याही सहभागी झाल्या तर स्पर्धा निर्माण होऊन धान खरेदी योजना सक्षम होईल, यासाठी केंद्र सरकारकडे आवश्यक तो प्रस्ताव पाठवण्यात येईल असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
राज्यातून जास्तीत जास्त खेळाडू 2020च्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये सहभागी व्हावेत यासाठी खेळाडूंना सोयीसुविधा आणि अधिक अर्थसहाय्य पुरवण्याबाबत राज्य सरकार प्रयत्नशील आहे, असं क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री विनोद तावडे यांनी सांगितलं. रिओ ऑलिम्पिकमध्ये सहभाग घेतलेल्या राज्यातल्या क्रीडापटूंचा काल तावडे यांच्या हस्ते सत्कार झाला, त्यावेळी ते बोलत होते. आधी अभ्यास मग खेळ ही सामाजिक मानसिकता बदलणं आवश्यक आहे. अभ्यासासोबतच विविध खेळांमध्ये सहभाग घेण्यासाठी मुलांना प्रोत्साहित करणं गरजेचं आहे. याबाबत सरकार प्रयत्नशील आहेच, पण राज्यातल्या क्रीडापटूंनीही पुढील 4 वर्षाचा परिपूर्ण आराखडा शासनाला सादर करावा, जेणेकरून खेळाडूंना दर्जेदार प्रशिक्षण आणि सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येतील, असं तावडे यांनी स्पष्ट केलं. शिवसेनेनं औरंगाबाद जिल्ह्यात दुष्काळात शेतकऱ्यांना 15 कोटी रुपयांची मदत केली. आता पाऊस चांगला पडला आहे, त्यामुळे सर्वत्र पेरण्या झाल्या असून पावसानं ओढ दिली तर जायकवाडीतून खरीपासाठी पाणी सोडण्यात येईल, असं पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी सांगितलं. सरकारच्या योजना आणि शिवसेनेनं केलेली मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली की नाही याची पाहणी करण्यासाठी कदम यांनी अन्य काही खासदार, आमदार आणि पदाधिकाऱ्यांसोबत औरंगाबाद जिल्ह्यातल्या सर्व मतदारसंघांचा काल दौरा केला, त्यावेळी ते बोलत होते. शिवजलक्रांती योजनेअंतर्गत किती कामं झालं आणि त्याचा किती फायदा शेतकऱ्यांना झाला याचा आढावा त्यांनी घेतला. सुमारे 4.5 कोटी रुपयांची कामं सुरू असून पुढे काय केलं पाहिजे याबाबत उद्धव ठाकरे बैठक घेणार असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. तसंच त्यांनी यावेळी बोगस बी बियाण्यासंदर्भात चौकशीचे आदेश दिले. महावितरणच्या तक्रारींचं लवकरात लवकर निवारण करण्यात येईल, असंही कदम यांनी यावेळी सांगितलं. जम्मू काश्मीरमधल्या युवकांच्या क्रीडा गुणांना वाव मिळावा यासाठी केंद्रानं 200 कोटी रुपयांचं विशेष पॅकेज जाहीर केलं आहे. इंडोर खेळांसाठी राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये क्रीडा सभागृह उभारण्यात येणार आहेत. या पॅकेज अंतर्गत जम्मू आणि काश्मीरमधील 2 स्टेडियमचा आंतरराष्ट्रीय दर्जानुसार विकास करण्यात येणार आहे. पूंछ, राजौरी आणि उधमपूर इथल्या क्रीडा संकुलांचाही विकास करण्यात येणार आहे. राज्यातील जलक्रीडा प्रकारांना प्रोत्साहन देण्यासाठी 6 कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार आहे. ग्रामीण पातळीवर खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी जम्मू काश्मीर स्पोर्ट्स कौन्सिल विशेष योजना राबवणार आहे. त्यासाठी कौन्सिलला 5 कोटी रुपये देण्यात आल्याचं केंद्रानं स्पष्ट केलं आहे. राजधानी नवी दिल्लीत काल पहिल्या ब्रिक्स चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन झालं. पुढच्या महिन्यात गोव्यात होणाऱ्या ब्रिक्स शिखर संमेलनाच्या वातावरण निर्मितीसाठी हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री कर्नल राज्यवर्धन सिंग राठोड आणि परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री जनरल VK Singh यांनी महोत्सवाचं उद्घाटन केलं. 5 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात स्पर्धा गटात 20 चित्रपट दाखवण्यात येणार आहेत. सर्व देशातून सुमारे 4 चित्रपटांचा त्यात समावेश असेल. ब्रिक्स देशांची सांस्कृतिक पार्श्वभूमी, गीतं, नृत्य आणि खाद्य संस्कृतीची झलक या महोत्सवातून दिसणार आहे.
उझबेकिस्तानचे अध्यक्ष इस्लाम करीमोव यांचं निधन झालं आहे. ब्रेन हॅमरेजमुळे 6 दिवसांपूर्वी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. 78 वर्षांच्या करीमोव हे उझबेकिस्तानचे 27 वर्ष अध्यक्ष होते. आज त्यांच्या मूळ गावी समरकंदमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. उझबेकिस्तानमध्ये 3 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. त्यांच्या निधनाबाबत जागतिक स्तरातून दुःख व्यक्त होत आहे. अनेक नेत्यांनी त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. आजची युवा पिढी हे उद्याच्या भारतीय लोकशाहीचं नेतृत्व आहे. त्यांच्या सक्रिय सहभागानं देशाच्या राजकारणाचं स्वरूप बदलेल असा विश्वास माजी केंद्रीय गृहमंत्री आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केला. पुण्याच्या माईर्स MIT school of गव्हर्नमेंटच्या 11व्या तुकडीच्या पदवीदान सोहळ्यात ते बोलत होते. राजकारणात येण्यासाठी पैसा आणि बळाचा उपयोग होत नाही. इच्छाशक्ती असेल तर सामान्य घरातली व्यक्तीही यशस्वीपणे राजकारणात कामगिरी करू शकते. सध्याची राजकीय स्थिती पाहता प्रशिक्षित नेते येण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. अशावेळी राजकारणाचं प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेचं योगदान महत्त्वाचं आहे, असं शिंदे म्हणाले. या कार्यक्रमात नीरव मंडलेवाला याला excellence in academics, Amit Kumar याला मेरिट ऑफ एक्सलन्स, तर गंधार भंडारी याला बी the change award या सन्मानासह सुवर्णपदक देण्यात आलं. यावेळी सुशीलकुमार शिंदे यांचा अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विशेष सत्कारही करण्यात आला. भारतरत्न मदर तेरेसा यांना त्यांनी केलेल्या 3 चमत्कारांच्या आधारावर उद्या व्हॅटिकन सिटीमध्ये संतपद दिलं जाणार आहे. या निर्णयावर जनसामान्यांकडून आलेल्या या काही प्रतिक्रिया.
आम्ही शाळेत होतो तेव्हा मदर टेरेसांच्या आयुष्यावर बरीच पुस्तकं पण वाचली आहेत आणि निबंध देखील आम्ही लिहिलेले आहेत. तर आता आम्हाला फार आनंद होतो की यावेळी आता त्यांना संत म्हणून जे डिक्लेअर केलं जातं आहे, तर खरंच ही खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण त्या आपल्यापैकीच एक होत्या ज्या गरिबांना जवळ करत होत्या. अगदी गरिबातल्या गरीब म्हणजे ज्यांना आपण हात लावायला पण घाबरतो, ज्यांना त्रास झालेला असतो काही अशा माणसांना त्यांनी जवळ केले. त्या खरोखरच सगळ्या जगाच्या माता होत्या.
पुण्यात भाऊ रंगारी यांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवाला 125 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं बुधवार पेठेतल्या भाऊ रंगारी वाड्यात स्वातंत्र्यपूर्व काळातल्या विविध वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते काल झालं. यावेळी त्यांनी या ऐतिहासिक वाड्याची माहिती घेतली. राज ठाकरे यांचा यावेळी पुणेरी पगडी देऊन सत्कार करण्यात आला.
निर्मिती आर्ट्सतर्फे मुंबईत श्री गणेशाच्या विविध रूपांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. या वक्रतुंड मेळ्यात विविध वस्तूंपासून बनवलेल्या गणेश रूपांचं दर्शन होणार आहे. भारतीय पारंपरिक कला, चित्रकला आणि प्राचीन वस्तूंचा वारसा जागतिक स्तरापर्यंत पोहोचवण्याचा या मेळ्याचा उद्देश आहे. विशेष म्हणजे या मेळ्यातील सर्व गणेश रूपं पर्यावरणपूरक आहेत. टेराकोटा, नारळाची करवंटी, पेपर यांचा वापर करून ही रूपं साकारण्यात आली आहेत. पॉप्युलर प्रकाशन प्रकाशित आणि अभिनेता नसीरुद्दीन शहा लिखित आणि मग एक दिवस या पुस्तकाचं काल मुंबईत नाटककार सतीश आळेकर यांच्या हस्ते प्रकाशन झालं. मी जेव्हा मुंबईत आलो तेव्हा मला माझे गुरु सत्यजित दुबे यांनी तुला मराठी यायला पाहिजे असं सांगितलं होतं. पण मराठी बोलता येत नाही, पण समजतं. मात्र मला मराठी येत नाही याची खंत आहे. पण आज या पुस्तकाच्या अनुवादासाठी सई परांजपे यांच्यासारख्या मोठ्यांचे मला सहकार्य लाभलं हे माझं मोठं भाग्य आहे, असं अभिनेता नसीरुद्दीन शहा यांनी यावेळी सांगितलं. सतीश आळेकर यांनी हा एक प्रवाहाच्या विरोधात जाणारा अभिनेता आहे, पण हे पुस्तक त्यानं स्वच्छ, पारदर्शक, सहज समजेल अशा स्वरूपात लिहिलं आहे असं प्रकाशनाच्या वेळी म्हटलं. यावेळी सई परांजपे यांनी या पुस्तकाच्या काही भागांचं वाचन केलं. आज जागतिक गिधाड संवर्धन दिन आहे. या दिवसाचं औचित्य साधून रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा चिरगाव परिसरातल्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमधल्या विद्यार्थ्यांना काल गिधाडांचं महत्त्व आणि संगोपन याबाबत माहिती देण्यात आली. मरणासन्न परिस्थितीत सापडलेल्या गिधाडाच्या 3 पिल्लांचं सी स्केप या संस्थेनं वन खात्याची संमती घेऊन संगोपन केलं होतं. त्यानंतर 42 ते 54 दिवसानंतर काल त्यांना म्हसळ्याच्या जंगलात त्यांच्या वस्तीत परत सोडण्यात आलं. हवामान. येत्या 24 तासात कोकण गोव्यात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधानांचा व्हिएतनाम दौरा सुरू, आज होणार महत्त्वपूर्ण द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा. उद्यापासून सुरू होणाऱ्या सर्वपक्षीय काश्मीर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आज सर्वपक्षीय शिष्टमंडळाची सरकारसोबत बैठक. धानाची खरेदी वेळेत होऊन शेतकऱ्यांना मोबदला वेळच्या वेळी मिळण्यासाठी ई टेंडरिंगद्वारे धान खरेदी करावी असे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. ऑलिम्पिकमध्ये राज्यातल्या खेळाडूंचा सहभाग वाढवण्यासाठी सरकार प्रयत्नशील, क्रीडामंत्री विनोद तावडे. आणि काश्मीरमध्ये युवकांमधल्या क्रीडा गुणवत्तेला चालना देण्यासाठी केंद्र सरकारकडून 200 कोटी रुपयांच्या पॅकेजची घोषणा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.